मार्गशीर्ष शुक्ल पक्ष एकादशी दिवशी गीता जयंती असते. म्हणजे आजच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाने अर्जुनजींच्या माध्यमातून या सगळ्या जनतेला, या सगळ्या संसारिकांना गीतेसारखं महातत्व ब्रह्मज्ञान सर्वांना उपलब्ध करून दिलं. अर्जुनजीच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना आज गीता मिळाली. आपलं किती भाग्य आहे. पै अर्जुनाचेनी व्याजे, गीता प्रकाशोनी श्रीराजे, संसारा एवढे महाओझे फेडले कीजे. आणि अशा प्रकारे आपल्या पदरात गीतासारखा मोठा ग्रंथ आपल्याला प्राप्त आहे. आणि त्यातल्या त्यात अजून आपलं भाग्य म्हणायचं झालं तर गीता आणि गीतेवर अलंकार चढवणारे ज्ञानोबाराय आणि त्यांच्या मुखातून उत्पन्न झालेली ज्ञानेश्वरी सुद्धा आपल्या महाराष्ट्रातील सगळ्या लोकांना प्राप्त आहे. काय भाग्य! गीता हे एवढं मोठं ग्रंथ आहे आणि त्या ग्रंथाला अलंकार चढवणारे ज्ञानोबाराय आहे. एखादी सौभाग्यवती स्त्री असेल, खूप सुंदर साडीने नटली, पण तिच्या अंगावर जर अलंकार नसतील तर तरी सुद्धा तिचं सौभाग्याचं लेणं अपुरं आहे. त्याचप्रमाणे ही गीता सर्व ज्ञानाने नटलेली आहे, पण तिला आणखीन अलंकाराने सुशोभित करणारे आपले कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती विश्वमाऊली ज्ञानोबाराय. ज्ञानोबाराय किती उदार आहेत आपल्या सगळ्यांसाठी. गीतेतला श्लोक जर समजत नसेल माझ्या अनुवाळ बालकांना, तर त्यांच्यासाठी, आपल्यासाठी, आपल्या सगळ्यांसाठी, आपण सगळे बालक आहोत, संसारातले अनुवाळ बालक आहोत आणि ती आपली माऊली आहे. आपल्याकरता मराठी भाषेमध्ये ज्ञानोबारायांनी गीतेवरती टीका केली. काय ज्ञानोबारायांचं विशाल हृदय आहे, सांगा बरं. खरंच आपण सगळे खूप भाग्यवान आहे. म्हणून जेवढं जमेल आपण दररोज ज्ञानेश्वरीतल्या ओव्या वाचल्या पाहिजेत. मी गुरुवर्य चैतन्य महाराजांच्या मुखातून ऐकलेले शब्द आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे, आपण जर दररोज ज्ञानेश्वरीच्या ओव्यांवरती बोट फिरवायला चालू केलं ना, भलेही आपल्याला वाचता येत नसेल तरी सुद्धा आपण जर फक्त बोट फिरवलं ना तर ज्ञानोबाराय आपला कधीच बोट सोडणार नाही. असे ज्ञानोबाराय आहे, आपली माऊली आहे. म्हणून जेवढं जमेल दररोज ज्ञानेश्वरीच्या एका तरी ओवीचं आपण वाचन केलं पाहिजे. नाही जमलं तर एक ओवीवरती बोट तरी फिरवलं पाहिजे. एवढं तरी करणं शक्य आहे की नाही आपल्याला, सांगा बरं. ग्रंथ फक्त घरात घेऊन ठेवलं तर त्या ग्रंथाचं पातक लागतं बरं. अधून मधून कधी उघडत जा. म्हणून माझी विनंती आपल्या सगळ्यांना, मला सांगण्याचा काही अधिकार नाही, मी आपल्यापेक्षा वयाने लहान आहे, पण माझी विनंती आहे, जर तुम्ही वाचन केलं, श्रवण केलं, मनन चिंतन केलं तर त्याच्यामध्ये माझं कल्याण आहे का? तुमचंच भाग्य आहे ना, तुमचंच कल्याण होईल, तुमच्याच पदरात पुण्य पडेल.